परतीच्या पावसाला सुरुवात झाली असून या पावसाचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळत आहे. याच परतीच्या पावसाने पैठण धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुद्धा जोर धरला आहे. गेल्या 3-4 दिवसात झालेल्या पावसाचा परिणाम म्हणून जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या स्थितीत पैठण जायकवाडी धरण हे 99.50% इतके भरले असून येणारे अतिरिक्त पाणी हे जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजे मार्फत सोडण्यात आले आहे. आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 12च्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जायकवाडी धरणाचे एकूण 18 दरवाजे 3 फूट उघडण्यात आले आहे व माजलगाव धरणाकडे सुद्धा उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आले आहे. पाटबंधारे विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या धरणातून पाण्याचा विसर्ग एकूण 56,592 क्युसेक इतका असून येणाऱ्या पाण्याची आवक पाहून हा विसर्ग कमी अथवा जास्त करण्यात येणार असल्याचे सुद्धा समजते. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग पाहण्याकरिता नागरिकांची गर्दी सुद्धा वाढली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाकडून योग्य खबरदारी घेण्यात येत आहे. सोडण्यात आलेल्या पाण्याचा विसर्गामुळे धरणाशेजारी असलेले पूल हे पूर्ण पाण्यात बुडले असून पोलीस प्रशासनाकडून येथे बॅरिकेड लावण्यात आले आहे. नागरिकांना नदीकाठी जाण्यास पोलिसांकडून हरकत करण्यात येत आहे. तसेच सुरू असलेल्या या विसर्गामुळे गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहत असून बाहेरील नाथ मंदिर परिसरातील पायऱ्यापर्यंत हे पाणी आले आहे. तर पैठण येथील प्रसिद्ध सिद्धेश्वर मंदिरात सुद्धा पाणी आले असून सध्या मंदिरातील महादेवाची पिंड ही पाण्यात बुडाली असून मंदिरात पाणी असल्याने भाविकांना महादेवाचे दर्शन होत नसल्याचे खंत मंदिर पुजारी आशिष लक्ष्मण पवार, फौजदार कारभारी जाधव, कुणाल राजेंद्र मांदळे, योगेश सोमनाथराव जोशी, दिनेश माळवे यांनी व्यक्त केली आहे. Maharashtra vibe news, Paithan.